काय बोलताय राव, कारखान्याच्या आईला घोडा लावला ह्यांनी सगळ्यांनी, सगळ्या तालुक्यानी.
यावं असं तुम्हाला वाटतं? कारखाना कोण चालवल असं तुम्हाला वाटतं?
हे आबाचाच खेळ आहे. संजय मामा कुठला आलाय?
बर, आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोण यावं असं तुम्हाला वाटतं?
तो बाहेर गावचा आहे, इथला
आता
हे आबाज येणार, आबाला यायला पाहिजे.
बागलनी चालवलं नाही का?
कुठल्या बागलानी इकलं का कारखाना हे काढलं तिकडे, तिकडलं इकडे केलं, काय केलं बागलानी?
बागलानी बंद केला, संजय मामानी बंद केला, साऱ्यांनीच ही कारखाना बंद केलं.
बर,
आबा ज्यावेळेस गोविंद बापू हे होते का त्यावेळेस बरं चालत होता.
नमस्कार, S Prime Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. करमाळ्याच्या शेतकऱ्यांचा आर्थिक कणा म्हणून आदिनाथ कारखान्याकडे पाहिलं जातं आणि हाच आदिनाथ कारखाना मागील अनेक दिवसापासून बंद अवस्थेत आहे. याला जबाबदार कोण आणि ह्यामुळं शेतकऱ्यांची होणारी नुकसान ह्याला जबाबदार कोण, हेच आज येणाऱ्या आदिनाथ कारखान्याच्या निवडणुकीत ही शेतकऱ्यांचे प्रश्न शेतकरी विचारणार आहेत. आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये येत्या काही दिवसावर मतदान आहे आणि मतदानाच्या रूपामध्ये हे शेतकरी आपल्या या कारखान्याला ऊर्जित अवस्था मिळावी यासाठी मतदान करणार आहेत. कारण हा आर्थिक कणा मागील अनेक दिवसापासून बंद पडल्याने या शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना हा कारखाना ऊर्जित अवस्थेत येऊन हा कारखाना चालू राहावा, चालू व्हावा अशी अपेक्षा प्रत्येक शेतकऱ्यांच्या मनामध्ये रुजलेली आहे. पाहूयात, आज आपण झरे गावामध्ये आहोत.
काय कळतंय तुला मला काय बोलतोय?
या झरे गावातील शेतकऱ्यांची, सभासदांची काय मतं आहेत हे आज आपण जाणून घेऊयात.
मीडियावानी सांगतोय.
काका, तुमचं नाव काय?
आजीनाथ यशवंत शिंदे.
बर, तुम्ही सभासद आहेत का?
हाय.
काय वाटतं तुम्हाला आता या आदिनाथ कारखाना या निवडणुकीबाबत?
आता मी तरी काय सांगू, आताच मला सांगता येणार नाही आता सध्या.
बर,
मला काही सांगता येणार नाही.
बंद अवस्थेत काही दिवस कारखाना आहे, त्याबद्दल काय वाटतं?
आता ही किती वर्षापासून बंद आहे ही, ह्याचं काही कुणाला सांगता येते का?
का सांगाय तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये काय माहिती?
नाही, मला नाही काय सांगता येत.
बर, आता ह्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये नारायण आबा, आमदार नारायण पाटील आणि माजी आमदार संजय मामा शिंदे या दोघात लढत आहे.
हां,
यात कोण यावं असं तुम्हाला वाटतं? कारखाना कोण चालवल असं तुम्हाला वाटतं?
हे आबाचाच खेळ आहे. संजय मामा कुठला आलाय?
बर.
तो बाहेर गावचा आहे, इथला नाही.
बर.
त्याचा काय संबंध आहे? इथं बघा, तुम्ही उरावर घेतलेला आहे, तुम्ही उरावर घेतलेला आहे म्हणून तुम्ही नाचताय संजय मामा संजय मामा.
बर. बर, मग त्यांनी बंद चालू करायची त्यांची क्षमता नाही का?
करेल की ही काय पुरती.
बर,
त्याचा इकलाच नसताना महेश गावचा मग.
अजितदादांनी त्यांना पाठबळ दिले असं म्हणते. मग अजितदादा विधानसभेला नव्हते त्यांच्यासोबत, मग आता कारखान्या टायमालाच कसं काय आले असं तुम्हाला त्याबद्दल काय वाटतं?
मी काय सांगू, मला काय इतकं बारीक खोल विचारू नका, मी काय एवढं खोल घेतलं नाही.
नाही नाही, ते म्हणजे.
हां, बरं, आता या येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोण यावं असं तुम्हाला वाटतं आता पण?
हे आबाज येणार, आबाला यायला पाहिजे.
बर.
त्याचा काय मी काय सांगितलं काय तुम्हाला? संजय मामा कुठला आहे, हाय का इथला?
बर,
त्याचा काही संबंध नसतानाही उरावर घेतलेला आहे. कुणी उरावर घेतलेला आहे? आम्हीच घेतलेला आहे.
बर,
खरी गोष्ट आहे.
मग आता काय व्हावं असं वाटतं?
हे आबाचंच हवा काम व्हावं.
काका, तुमचं नाव काय?
महादेव पाटील आबाचे दोस्त.
बर,
हा, आबाशिवाय पर्याय नाही.
कारण काय?
कारण आबाने कामं केले तालुक्यातली.
बर, मग ह्या कारखाना मागील अनेक वर्षापासून बंद आहे.
हा.
कारखान्याचं अनेक प्रकारे मोठं नुकसान झालेलं आहे.
नाही नाही, बागलांनी बंद केला, संजय मामाने बंद केला, साऱ्यांनीच ही कारखाना बंद केलं.
बर,
आबा ज्यावेळेस गोविंद बाप्पू हे होते का त्यावेळेस बरा चालत होता
मग आता तुमचा विश्वास कोणावर आहे?
आबावर,
कशामुळे, कारण काय त्याचं?
कारण आबा कार्यकर्ता बी तसाच आहे.
बर,
हा,
कार्यकर्ता तसा आहे.
चांगलाच आहे.
होय, बर.
हा
तुमचं नाव काय?
सतीश गाडी.
काय वाटतं तुम्हाला हे इलेक्शनमध्ये काय वाटतं तुम्हाला?
काय ना आबाच.
कशासाठी, कारण काय आबा आबा तुम्ही करता नेमकं
आबाच. मग आता काय दुसऱ्याला देऊन तरी काय करायचं?
का बरं?
हो, बरोबर बोलते.
दुसऱ्याला देऊन काय करायचं?
दुसऱ्याला देऊन करता काय?
कारखाना चालू होईल असा विश्वास तुमचा कोणावर आहे?
आबाच चालू करू शकतात.
गावात आबाच चालू करू शकतात तालुक्यात, दुसरं कोणी करू शकत नाही.
कारण संजय मामा शिंदे पण अनेक कारखाने चालवलेला माणूस आहे, अनुभवी माणूस आहे.
नाही ना, त्याचा म्हैसगावचा इकडं नसतं ना मग.
आता आमचा उमेदवार आहे तिथं, पण आम्हाला तेवढा चालवावं लागेल.
मग तुम्हाला काय बोललो तुम्ही?
काय बोललो तो?
ती माणूस चालणार आहे, आमच्यातला एक माणूस
कोण? बर
आमच्या इथला माणूस आम्ही चालवणार, सगळ्या गावात चालवणार.
चलणार. हा, गावात चलणार.
हा, गाव चालू
हा,
हां,
बर. म्हैसगावच्या कारखान्याबद्दल काय म्हणता तुमचं?
इकडं कारखाना
ते म्हैसगावचं आम्हाला काय करायचं, आमच्यापुरतं आम्ही
बर,
आमच्या पुरता
<laughs> आम्ही नाही म्हणलो, हे म्हणले आम्ही नाही.
आता तुम्ही म्हणला की म्हैसगावचा कारखाना
<laughs>
म्हैसगावचा इकडं की त्यांनी संजय मामाने ही काय चालवायचं आदिनाथ ही
त्यांचं आम्हाला काय करायचं, फक्त आपल्या आजीनाथचं चालले, बाकीचं काय घेणं देणं आम्हाला.
आदिनाथ बद्दल तुमचं काय? मागच्या सत्ताधाऱ्यांनी
आदिनाथ आबा चालवू शकतात.
हो का?
कारखाना घेतला ताब्यात, पण चालवू शकले नाहीत.
फक्त तुम्हाला सांगू का, गोविंद बाप्पू आपलं ते रावसाहेब पाटील आणि गिरधरबाई एवढाच कारखाना चांगला चालला, परत कारखाना कुणीच चालवला नाही.
बस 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 चालला
बरोबर बोलला.
बागलनी चालवलं नाही का?
कुठल्या बागलानी
काय म्हणजे
काय चाललं बागल
इकलं का कारखाना, हे काढलं तिकडे, तिकडलं इकडे केलं, काय केलं बागलानी?
तर बागल तर म्हणजे आम्ही कारखाना खूप चांगला चालला, पण लोकांनी आमचा काटा काढला.
कुठलं चालवलं आहे?
काहीच नाही बाग.
पर उलट ह्या काटा ह्या कारखान्यात ह्या काट्या कारखान्यामुळे काटा निघाला आदिनाथचा मकाईमुळे.
होय, बर.
हां,
ही कारखाना फक्त आबा चालू शकतात,
आबा शिवाय पर्याय नाही.
आणि आमच्यातला उमेदवार बी निवडून येणार, तुम्हाला एक सांग.
पर्याय नाही.
आमचा एक उमेदवार येणार निवडून.
काय नाव काका?
विठ्ठल पवार.
बर, काय वाटतं आदिनाथच्या निवडणुकीबद्दल काय वाटतंय?
नारायण आबाचे राईट हँड
काय नाही, नारायणाबाच येत असतो.
संजय मामा शिंदे पण खूप स्ट्रॉंग आहेत, त्यांचं पण कारखाना अनुभव जास्त आहेत.
नाही नाही, पहिल्यापासून आपण नारायणाबा, पहिल्यापासून नारायणाबा, त्यांना विचारा. नारायणाबाजी लय दोष.
संजय मामा शिंदे चालू शकणारा माणूस आहे,
नाही नाही, नारायणाबा चालेल.
नाही, कारखाना चालू शकतात ती.
इथला असता का मुंबईत?
कारण काय?
नारायणाबाला विचारा, विठ्ठल पवार आहे का नाही पहिल्यापासून.
बर,
हां, श्याम आमचा चुलत भाऊ आहे जीवरचा.
मागच्या अनेक वर्षापासून, बर, मागच्या अनेक वर्षापासून कारखाना बंद आहे.
हो.
बंद कारखान्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, आपण मुंबईला होतो, कशाला आपल्याला माहिती मागली.
बर,
हो.
तुम्हाला बोलता येते का?
हे ना, ह्याला मला येत नाही, मला येत नाही. नाही, माझी वाचाच बंद आहे. हे कारखाना सगळ्यांचं ऊस जात्यात, हे चालू तर ह्यांची मुलाखत घ्या.
सभासद आहे, बोल की तू.
नाही नाही, मी सभासद नाही,
मग
सभासद ती दोन्ही बी.
अजिबात नाही. माझं मतच नाही कोणाला द्यायचं.
मग काय बाप ना नाही सभासद आहे आदिनाथचा.
हा आहे, आम्ही दोघे आहे, तुमचीच घ्या.
बोला काका, बोला काका, असं का बोला, असं टेन्शन घेऊ नका.
काय बोलायचं ह्यात? अहो अहो, काय बोलताय राव? कारखान्याच्या आईला घोडा लावला ह्यांनी सगळ्यांनी, सगळ्या तालुक्यांनी.
कुणी बोला की मग आता, बोल की तू.
काय बोलायचे?
कारखान्याला काय केलंय?
आमचे शेर आहेत तीन तीन.
कुठं?
हा, आदिनाथला.
मग आता झालंय काय?
काय नाही झालं, सारं बरोबर झाले.
सारं झालं बरोबर.
काय झाले?
आता ह्यांचं बरोबर करायचे.
हा,
आता संजय मामा चालवायला घेणार आहेत कारखाना?
कोणालाच नको मत द्यायचं नाही मला.
नाही.
हा, अजिबात नाही देणार, मताला येणार नाही मी. हा, मी मतालाच येणार नाही.
बर, असं करू नका काका, कारण संजय मामा शिंदे अनेक कारखाने चालवला अनुभव आहे त्यांच्या पाठीशी.
हा हा, आहे की दान देणार आहे, पॅनलच देणार आहे माझ्या.
कोणाच्या
आणि माझ्या गावातली ही गाडी उभा आहे पतंगाला आहे प्रशांत पाटील.
नाव घेऊन सांगा की आम्हाला.
कोण नाही, मला नाव घ्यायचं नाही कोणाचं. कुठला पॅनल आहे मला माहीत नाही.
प्रशांत पाटील कुठल्या पॅनल मधून उभा
हा, संजय मामाच्या पॅनलमधलं आहे.
बर,
हा, पूर्ण मतदान मत त्याला आहे.
ते कारण तर सांगा की आम्हाला.
काहीच नाही, माझा उसच आणि गेला नाही. सभासद आहे, 300 आहेत माझं.
बर,
हा, देणारी देणार, पलटी पाहिजे मला. आता कोण चालवायचे कारखाना?
आदिनाथच्या कारखान्यामधील तुमचं काय मत आहे?
कारखान्याबद्दल कैलासवासी गोविंदराव बापू पाटील आबांचे वडील, त्यांनी 12 वर्ष चप्पल घातली नाही पायामध्ये.
बर
कारखाना उभारणा होऊ ना तोपर्यंत बापूंनी शरदचंद्रजी पवार साहेब ह्यांच्या मार्गदर्शनाखाली कारखाना उभारणा झाला.
बर
कैलासवासी निवृत्ती भाऊ पाटील ह्यांचे वडील ते वारल्यात, म्हणजे त्याला जमाना झाला त्या गोष्टीला.
वडील
बर
त्याच्यानंतर बापूंनी आणि पवार साहेबांनी ज्यावेळेस कारखाना ओपन झाला त्यावेळेस चांदीची चप्पल बापूंना अर्पण केली.
बर,
चांदीची चप्पल शरद पवार साहेबांनी बापूंना, गोविंद बापूला,
कोणाला?
बापूला, गोविंद बापूला
गोविंद.
नारायण आबाचे वडील ह्यांना.
बर
तेव्हा ते आदिनाथ कारखाना आमच्या इथं ओपन होत होता. कुठं?
बर
इथं म्हणजे जरपाटीच्या अलीकडं. पण तिथं ते बापूंनी ह्यांच्या वडिलाच्या कारणानंतर नेला.
बर
आणि आमच्या गावचे ज्येष्ठ नेते विलासराव श्रीराम पाटील ज्येष्ठ नेते होते आमचे, म्हणजे गावचे.
बर
त्यांचा आम्ही आदर्श कधीही मोडू शकत नाही आणि मोडणार बी नाही, असे महान नेते होते. दिगंबर बागल आमदार करायला कारणीभूत विलास पाटीलच होते.
बर
त्या कारणार्थ ही कारखाना दहेगावला आपला हितण्याला शेलगाव भाळवणीला तिथं ओपन झाला ती, नाही तिथं जऱ्यात ओपन होत होती ती.
केलं बरोबर.
बर,
पण आता वस्तुस्थिती जर बघितली, ही कारखाना फक्त नारायणाबाद चालू शकतात,
त्याचं कारण काय?
दुसऱ्याच्या धमकच नाही कोणाची ती कारखाना चालवण्याची.
संजय मामा शिंदे एवढे मोठे
नारायण कार्य बी केले.
नाही ते म्हैसगाव ऐकलाच नसता ना मग.
कारखानदार आहेत.
म्हैसगाव का ऐकला? म्हैसगाव कारखाना का ऐकला? हे का भाड्याने दिला कमलाई?
बर,
का दिला भाड्याने?
कमलाई कारखाना भाड्याने का दिला? म्हैसगाव का ऐकला? ही का आदिनाथ चालणार? ही चालेल का मामा?
का माझ्या का टाकत बट करू माझं माझ्या.
ना नाही, आदिनाथ चालवायचं कुणाचं काम नाही, फक्त ती पवारच चालवू शकतात. वर्ण परमेश्वर जरी आला का तरी चालवू शकत नाही ती कारखाना आदिनाथ. ती फक्त पवार, हे कुणाचं काम नाही.
करमाळ्याचे विद्यमान आमदार नारायण आबा पाटील यांच्या वडिलांनी हा कारखाना उभा राहीपर्यंत चप्पल घालणार नाही असा पण केला होता आणि त्यामुळंच हा कारखाना उभारला गेला.
हो, त्याला साक्षीदार आहेत माणूस, घातलीच नव्हती.
मात्र कालांतराने काही कारणास्तव अनेक अडचणीला सामना करत हा कारखाना बंद पडलेला आहे.
बरोबर आहे.
परंतु आता हा कारखाना ऊर्जित अवस्थेत यावा यासाठी झरे गावचे ग्रामस्थ देखील, सभासद देखील आता ते नारायण आबाच्या पाठीमागं असल्याचं आपल्याला दिसून येतं आहे.